थोडं पाणी सुटलंय काय? भिजलाय काल पावसात खातन. आणून खात दे मला पटकन. पाटी पोरगा हांब्या हांब्याच करायला.
खाट टाकायला काय?
झालंय खात टाकायचं आता. चालू केलंय, झालंय नाही, चालू केलंय आता.
अंजली खाट टाकून आली बघ इकडं. नाही, इकडचं सारा घ्यायचं म्हणते मी.
आता घेतलंय अगं.
हां हां केला.
तुला हात अवघडायचं काम तिथं बारकी एवढी मोठी टपार घे होती की. हा, असला आगावपणाच करू नका. हात अवघडल्यावर परत काय राहू दे टाकायचं. ए अंकी बस कर.
मग मी आता इथं कांद्याची पात काढायला लागली.
दाट दाट बघून घेते. एवढी घेतली पण आणखीन पुरणार नाही की आपल्याला सगळ्यांना, म्हणून आणखीन थोडी काढावी.
ओमला ना, ओमला, सोहमला, मला कांद्याची पात लय आवडते मिठाची.
तर मिठाची पात लय छान होते बरं का, तर आमच्यात सगळ्यांना आवडते. ज्यांना कुणाला आवडते ना त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही बघा आता खात टाकलाय कांद्याला, पूर्ण दुसरा डोस झालाय का नाही? तर दुसरा डोस टाकून घेतलाय.
अर्ध राहिलंय, अर्ध राहिले थोडं.
तर आणखीन एक दीड ठिका खात लागतंय, तर अजून उद्याच्याला टाकायचंच आहे. तर ऊन तर पडलंय, आता संध्याकाळी 12ला तिथे पाणी चालू करावं लागलं आम्हाला.
आणि जेवढं खत टाकलंय ते
टाट.
तर हाय सर्वांना, ज्यांच्यात कुणाच्यात महालक्ष्मी आहे त्या त्यांना सर्वांना महालक्ष्मीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्यात पण लक्ष्मी नाही त्या, गणपती आहे पण आम्ही गणपती नाही आणला,
करायचं नाही.
तर करायचं नसल्यामुळं. आणि चला मग झाली की ग ताई पुरती की एवढी आता सगळ्यांना एवढी झाली की
झालं.
बस झाली, बस कशाला लय नको, परत लय असल्यावर पण चव लागत नाही,
थोडीच तेवढी नॉर्मल.
थोडीशी असल्यावर छान लागते.
मला
ए तू घे, तू का ती बाटल्या ती घे,
नाही, मी तर
ही घे तू का चवळा.
टाट.
चला जायचंय आता लक्ष्म्या बघायला चाललो आम्ही. तर महालक्ष्म्या बघायला बोलवलंय, तर तिकडं महालक्ष्म्या बघायला चालले. आज पटकन स्वयंपाक उरकायचा आणि जायचं. उद्या अजून अंजनाला जायचं बघायला माहेरी, त्याच्यामुळं. तर चला तुम्हाला महालक्ष्म्यांचा व्हिडिओ मी टाकलच आमच्या तिकडला. तर चला बाय सर्वांना. मेंटल आहे
टाट. मम्मी शेंगाचा येल उपटायला लागली आता.
बघूया आपल्यात नाही ते शेंगा. अगो ह्याला शेंगाच नाही ते, आम्ही इथं बघू दुसरा
मम्मी
खायतला बघ, हो खायत.
पाती तर पडली.
घे. तर हा का शेंगाचा येल उपटलाय. चला किती पसारा आहे.
मम्मीने किती घेतलंय?
हा.
किती घेतलंय काय काय?
बघा माझ्या किती दिलाय सगळा गाबाळात. चला.
इकडे फॉर्म लावलेला आहे तो पेरू. मम्मी बसली खाली, वज घेऊन घेऊन दमली मम्मी. का र दमला काय? पात खाली सांगते तू आणि ती येच तेच तांतर.
<laughs>
<laughs>
येच आलाय. माझ्याकडनं पाच पडली होती वाटतं, कालवा करते ना. ह्या तर ठेवते, सांडत नाही.
शेंगाला पण फार.
खाऊन जाऊ घरी आता.
तुम्ही दोघं शेंग खायला का मला?
खा की हा हो.
तर मी ह्या इथला पेरू घ्यायला लागले. तर असा पेरू लागलाय, खायला तोडलाय मी. ते काय पण हे तर बारकाच आहे. मोठा झालाय पेरू. चला, मम्मीला पण एक शॉर्ट व्हिडिओ काढायचा आहे. तर अशा प्रकारे आमची पेरूची प्लॉट आहे. तर तुमच्यात बी कुणाच्यात पेरूचा प्लॉट असला तर आम्हाला सांगू शकता. तर बाय बाय. मम्मी पण एक शॉर्ट व्हिडिओ काढायचा, गाणं बघणार आहे. शेंगा खात बसली ती इथं.
ठेवला पेरू.
गवला की.
जायच नाही घरला?
जायचं की, तू बसली शेंगा खात.
मी शाळा खात बसली, तू कुठं जाऊन बसली ना? ताडीचं नियोजन कसं आहे, पेरू मार्केटला नाही गेला पाहिजे म्हणते.
ओय.
सगळा पेरू मला खायला राहू द्या म्हणते घरी. म्हणते का नाही रे?
हा.
ए, मी नाही म्हणते.
हां, म्हणली पेरू माझ्या मला सगळं मार्केटला पाठवून म्हणली, माझ्या मला पेरू खायला राहू द्या सगळं म्हणली.
का म्हणली मी?
काल.
कुठं म्हणलेली ग?
मग तिला एक दिवस सुद्धा नाही दम निघत.
आली की लगेच पळाव.
तर बघा, चला, खायसाठी सगळं करायचं बरं का. तर बघा, इथं आता आपण फार्म लावून घेतलेले आपल्या बागातलं. तर.